ओ मामा भाची, खाली बघ.
मनी मिळावायत बघ.
अयो, काय मान पार्टी केली आहे तिने.
मग
व्हिडिओ काढायला लागला तर स्वतःच्या हाताने घेतला.
ओके, समुद्र बघून रिटर्न यायचं ठरलंय. ते बघू, पाच मिनिटांत लगेच बदलेल पण. नमस्कार मित्रांनो, वाठाड्याच्या नवीन व्हिडिओत मी नवनीत गौरव आणि ही जिज्ञा मुखार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आम्ही चाललोय मुंबई एक्सप्लोरेशनच्या नवीन व्हिडिओ बनवायला. तर सध्या मी आणि जिदू आली आहे. तर गणपती अवघ्या एका महिन्याच्या अंतरावर येऊन थांबले, तर त्याची तयारी सगळी चालू झाली आहे. तर त्याच्यासाठीच आम्ही आज चाललोय मंगलदास साईडला. बघूया नवीन काय काय आलंय, काय काय नवीन आहे तेही माहीत पडेल आणि काही शॉपिंग करायची आहे ती होऊन जाईल. तर त्यासाठी मी, दीपा आणि जिदू ती झोपून आत्ताशी उठले ना, कंटाळली. सो आम्ही पायी पायी जात चाललो. तर फायनली आम्ही येऊन पोचलो crawford market ला आणि त्याच्या समोरच आपल्याला दिसतंय मंगलदास मार्केट. आणि इथं मस्त हे रे रे पावसा गाणं बोलते, हे बघा, हे रे रे पावसा करते. तो तिकडे मंगलदास मार्केट आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे.
तर हे बघा मामा भाची कसे चाललेत. ओ मामा भाची, खाली बघा, खाली बघा. हे बघा यांचं Mumbai Exploration कसं चालू आहे. कसं वाटतंय जिज्ञा, कसं वाटतंय? हा मस्त. वरतून बसून डोक्यावर, मामाच्या डोक्यावर बसून.
मस्त वाटतंय आम्हाला.
आणि आलं तर कुठं? हे आहे मंगलदास मार्केट आणि त्याच्या बाजूलाच हे हनुमान मंदिर.
तर आम्ही काही खाल्लं नव्हतं, आता थोडा खाण्यासाठी थांबलोय. तर मी मसाला डोसा घेतलाय आणि हिने मेदू वडा घेतला. तर थोडं थोडं आमच्यातलं हिला देणार. तर आमचा मसाला डोसा सॉरी मेदू वडा आलेला आहे आणि मसाला डोसा रेडी आहे. तर थोडे क्रिस्पी आहे, प्लेट बघून भीती वाटते बस.
गरम असेल ना,
खाताना दाखवायचं.
खाऊन तर बघ कसं आहे. गरम आहे ना भरपूर. Okay, Thums Up, golden Thums Up, साधा थम्सअप, साधा थम्सअप
एकदम मस्त, जसं असायला पाहिजे तसं.
तसा असायला पाहिजे, तसा पाहिजे. म्हणजे गोल्डन थम्सअप नाही देऊ शकत,
गोल्डन नाही.
नॉर्मल थम्सअप. तर आपला मसाला डोसा आलेला आहे आणि त्यावर ताव मारते पहिले जितूच. घेतला, चल चायला चल. भाऊ कशा आहे? ठीक आहे. भूक जास्त लागली, पहिले खातो आम्ही. हा कर.
कशी टेस्ट कशी आहे?
टेस्ट कशी आहे?
टेस्ट कशी आहे? आता हा मामा ह्या भाजीला भरवतोय आणि स्वतः पण खातोय. टेस्ट कशी आहे याची? चांगलं आहे? व्हिडिओ काढायला लागला तर स्वतःच्या हाताने घेतला,
हो बरोबर आहे.
नाही तर आतापर्यंत तुझ्या हाताने खात होते.
तर इथे आपण मसाला डोसा खाल्ला. आता या साईडच्या गल्लीत जाऊया. ही समोर आहे लोहार चाळ, जिथे थोड्या वेळात जायचंय मला, पण आपण सध्या या साईडला जाऊ. ठिकठिकाणी अशी लाईटीची दुकान आहेत, L E D lights full on. या साईडला पण सेम. आणि मंगलदास मार्केटमध्ये आहे गोपाल गल्ली. तर मार्केट बंद आहे आज,
बेकार है भैया, मैं तो टूट गया, टूट गया मैं तो अब।
अक्षरशः पावसाने धुमाकूळ घातलाय, त्यामुळे बहुतेक जे मंडपची दुकान आहे ती बंद आहे. तर ह्या गल्लीमध्ये आहे ना हे फुलांचे decoration दिसत आहेत, प्लास्टिकची फुलं. ह्या साईडला पण आहेत. तर ह्या साईडला सगळी फुलं फुलंच दिसत आहेत. हे काय रेडीमेड बनवलेले आहेत.
तर पावसाने केलाय घोटाळा, जोरात पाऊस आलाय. आता आम्ही इथेच फिरतोय अजून, कारण मार्केट ओपन तर दिसत नाहीये. चला हळूहळू.
पावसात कसं काय कोण बसणार ना रस्त्यावर?
बरोबर बोलतेस, पावसात बसणार नाही कोण.
हम्म. पाऊस नसता तर नसतं बसत
हा चला, सगळीकडे आहेत ना या गोल्डन आणि सिल्वर रंगाच्या लटकन बोलतात ना ते आहेत.
पाऊस.
ते पाण्यामध्ये ठेवायला होतात ते.
गणपती के लिए ऐसे.
काय पाहिजे? कशाला लाइटिंग? तिला लाइटिंग पाहिजे. तर बाहेर भरपूर पाऊस पडतोय, तर आम्ही आलो आता आतमध्ये कार्पेट मार्केटमध्ये. तर इथे काही खेळणी घ्यायची तिला आणि खायला काहीतरी घ्यायचंय. बघूया काय काय घेते. एकटीच चालले, एकटीच. हे बघ मनी मॅव आहेत बघ.
अयो, काय मान पार्टी केली आहे तिने.
मग बघ
माऊ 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 मान कसली पार्टी केली.
बाबा डॉगी आहे, हात नाही लावायचा. तो बघ, तो बघ त्याला कसे केस आहेत बघ. हे बघ कालू पालू आहे सगळं. होता ना
तिथे होता कसा येऊन बघ, तोंड लपून
मग <laughs> हात नाही लावायचा हो.
I mean, तो ह्याच्याशी एवढा अटॅच असेल की त्याला वाटलं.
घ्यायला आलोय असं मला वाटतंय. तो लगेच त्याला जाऊन तिथे चिपकला बघ ना.
काय माहित, ते वरती पण आहेत बघ. चला पुढे, इकडे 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 इकडे
अय्यो हे
बघ ना. तर crawford market मध्ये पण आम्ही काही जास्त काय घेतलं नाही, फक्त एक चॉकलेट घेतलं आणि ते खाऊन निघालोय. तर आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय आपण? मरीन ड्राईव्हला. आम्ही आता मरीन ड्राईव्हला चाललो.
काय
तर आम्ही इथून आता टॅक्सी करतोय मरीन ड्राईव्हला थेट. मरीन ड्राईव्ह नंतर पुढे कुठे?
बस मरीन ड्राईव्ह.
मरीन ड्राईव्ह ना? हा, फक्त मरीन ड्राईव्ह. बघू पुढे गेलो तर गेलो, काही सांगता येत नाही. पोरी सोबत असले काय प्लॅन लगेच चेंज होतो.
मरीन ड्राईव्ह म्हणजे घरी फक्त समुद्र बघून यायचं रिटर्न.
ओके, समुद्र बघून रिटर्न यायचं ठरलंय. ते बघू पाच मिनिटात लगेच बदलेल पण. तर आमचा प्लॅन होता मरीन ड्राईव्हचा जायचा, पण आता आम्ही आलोय चौपाटीला आणि चौपाटी एवढी शुकशुकाट आहे ना आज, दाखवतो तुम्हाला. तर ही काय अशी चौपाटी आहे, कमी लोक आहेत आणि इथे खेळ चालू झाले. तर ही चौपाटीची खाऊ गल्ली आहे, तिथून आम्ही आतमध्ये आलोय. चौपाटी पूर्णपणे बंद आहे, तरी पण एवढं लय आहे. चला चला चला, बाहेर जायचं, चला. तर चौपाटी फिरता फिरता थोडी भूक लागली आहे. इथं आम्ही एक सँडविच घेतलाय आणि एक ज्यूस घेतलाय मोगू मोगूचा. आहे हिची नखरे बघा, कोणी असू दे नखरीची असणार. ए चढायचं नाही, बारकीच आहे, काय करणार. सो भयंकर पाऊस होता. आता आम्ही रिटर्न आलेलो आहोत सीवूड्सला रिटर्न. तर आजचा आमचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नाही आवडला असेल तर डिसलाईक करा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओत.
तर आज आम्ही तिघ जण जाणार आहोत. मी नमस्कार मित्रांनो, तर आम्ही चाललो आज मुंबईला. तर त्या अगोदर मी मॉलमध्ये काय करतोय विचार करत असाल. तर मॉलमध्ये सध्या आम्ही आलो याचे कपडे चेंज करायला. अगोदर आम्ही होतो मॉलमध्ये, तिला एक कपडे घ्यायचे होते म्हणून आणि तेच घालून आम्ही चाललोय मुंबईला. मस्ती बघा याची.